मालिका विश्वात रोज नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांसमोर येत असतात, ज्यामुळे त्यांना या मालिका पाहायला अधिक आवडतात. झी मराठी वाहिनीवरील अनेक मालिकांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. त्यातच सध्या savlyachi janu savali या मालिकेच्या ट्रॅकने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलंय. या मालिकेतील सारंग सावलीची जोडी प्रेक्षकांच्या मनात घर करताना दिसते. नुकताच या मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आलाय. या प्रोमोमध्ये एक वेगळाच ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रोमोमध्ये दाखवलंय की सावलीमध्ये खूप छान गाणं गाण्याची कला असते, पण याची सारंगला अजिबात कल्पना नसते. पिकनिकला गेलेल्या सारंग सावलीच्या ज्यूसमध्ये कोणीतरी औषध मिसळतं, ज्यामुळे ते दोघेही शुद्धीत राहत नाहीत. अशा वेळी savali गोड आवाजात गाणं म्हणते आणि सारंग ते गाणं ऐकून थक्क होतो. त्याला आश्चर्य वाटतं की savali इतकं छान कसं गाऊ शकते आणि त्याने हे गाणं आधी कुठेतरी ऐकलंय असंही त्याला जाणवतं. सारंग विचार करत राहतो की इतकं सुंदर गाणं म्हणणारी savali असल्याचं त्याला आतापर्यंत का कळलं नाही. आता सावलीच्या गाण्याचं हे लपलेलं सत्य सारंगसमोर आल्यानंतर तो नेमका काय निर्णय घेईल आणि हे गुपित आता संपूर्ण कुटुंबासमोर उघडं होईल का, याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.